काही पुल्लिंगी, स्त्रीलिंगी व नपुसकलिंगी नामे. पहिलं आहे पुल्लिंगी नामे. पुल्लिंगी नामे म्हणजे काय? ज्या नामामध्ये पुरुषवाचक किंवा मुलगा, ज्याला आपण तो हे संबोधन लावतो, ते म्हणजे पुल्लिंगी नाम. ह्याची आपण काही उदाहरणं बघूया. ती उदाहरणं मी म्हटल्यानंतर, मी एखादं नाम घेतल्यानंतर मुलांनी ते पुल्लिंगी आहे की स्त्रीलिंगी हे सांगायचं आहे. ठीक आहे. पहिलं दिवा,
तो दिवा,
वारा,
तो वारा, तो फुगा,
फुगा, चमचा,
तो चमचा, तो ऊस,
ऊस, झोका,
तो झोका, तो पाऊस,
पाऊस, मासा,
तो मासा,
ससा,
तो ससा,
डबा,
तो डबा,
बिछाना,
तो बिछाना,
चांदोबा,
तो चांदोबा.
आता आपण काही स्त्रीलिंगी नामं बघूया. स्त्रीलिंगी नामं म्हणजे काय, की ज्या नामांमध्ये स्त्रीवाचक किंवा स्त्री जातीचा संबोधन होतं, ज्याला आपण ती असं बोलतो, ती नामं म्हणजे स्त्रीलिंगी नामं. मी आता काही उदाहरणं सांगणार आहे. ती नामं स्त्रीलिंगी आहेत की पुल्लिंगी हे माझ्या मागं मुलांनी मला सांगायचं आहे. घंटा,
ती घंटा,
इमारत,
ती इमारत, ती बशी,
बशी, बादली,
ती बाटली,
सायकल,
ती सायकल, ती पपई, ती चिमणी,
पपई, चिमणी, बाहुली,
ती बाहुली,
तलवार,
ती तलवार,
सुई,
ती सुई, ती शाळा, ती वही.
शाळा, वही, आता आपण नपुसकलिंगी नामे बघणार आहोत. नपुसकलिंग म्हणजे काय, की ज्या नामावरून ना मुलगा ना मुलगी, ज्याला आपण ते हे संबोधन लावतो, त्याला म्हणायचं नपुसकलिंगी नामे. ह्याची आपण उदाहरणं काही बघणार आहोत. ती माझ्या मागं तुम्ही नपुसकलिंग आहे, स्त्रीलिंग आहे का पुल्लिंग आहे हे माझ्या मागं मुलांनी म्हणायचं आहे. झाड,
ते झाड, ते घर, ते घरटे,
घर, घरटे, विमान,
ते विमान, ते कणीस, ते ताट, ते बाळ,
कणीस, ताट, बाळ, हरिण,
ते हरिण, ते कबूतर, ते गवत, ते पाणी, ते पुस्तक.
कबूतर, गवत, पाणी, पुस्तक, Very good.